Vaishnavi Hagavane आत्महत्या प्रकरणानंतर राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा rupalichakankar यांच्यावर जोरदार टीका होत आहे. हगवणे कुटुंबातील मोठी सून मयुरी हिने राज्य महिला आयोगाकडे केलेल्या तक्रारीची वेळीच दखल घेतली असती तर वैष्णवीला आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलावं लागलं नसतं, असा आरोप केला जात आहे. या प्रकरणात महिला आयोगाकडून हलगर्जीपणा झाल्याचा ठपका ठेवत विरोधकांनी rupalichakankar यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी केली आहे. यानंतर चाकणकर यांच्या समर्थकांनी आक्रमक भूमिका घेतली असून त्यांच्या समर्थनार्थ पुण्यातील बालगंधर्व चौकात आंदोलनही करण्यात आलं. दरम्यान शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेता sushmaandhare यांनी अजित पवारांना एक पत्र लिहिलं आहे. sushmaandhare यांनी पत्रात म्हटले की रुपाली चाकणकर यांच्या समर्थक गटाकडून अनेक महिलांना धमकीचे आणि अश्लील भाषेतील फोन येत आहे. काही महिलांना आलेल्या अशा कॉलची रेकॉर्डिंग रोहिणी खडसे यांनी वाजवून दाखवल्या. sushmaandhare म्हणाल्या की रुपाली चाकणकरांविषयी मला काही बोलायचे नाही, मात्र उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घ्यायला हवी. जर आपण महिला सन्मान आणि सुरक्षा राखण्यासाठी महिला आयोगाच्या अध्यक्षपदी एखाद्याची नेमणूक करतो तर त्यांना अशा घटनांबाबत स्पष्ट भूमिका घ्यायला हवी. sushmaandhare यांनी ajitpawar यांना उद्देशून प्रश्न विचारला आहे की तुम्ही चाकणकर यांची निवड केली आहे, तर आता हगवणे प्रकरणात त्यांच्या भूमिकेवर तुमचे काय मत आहे, असा सवाल उपस्थित करत sushmaandhare यांनी थेट अजित पवारांकडे उत्तर मागितले आहे.